नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाने मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थक आंदोलकांना जोरदार झटका दिलेला आहे. त्यांना उद्या दुपारपर्यंत आझाद मैदानाच्या बाहेरचं सगळं चंबू गबाळं आवरायला सांगण्यात आलेलं आहे. या प्रकरणावर उद्या दुपारी सुनावणी होणार असली तरी आज उच्च न्यायालयाने जे ताशेरे ओढले, ज्या कडक भाषेत ताशेरे ओढले ते बघता एकूणच न्यायालयाचा मूड काय आहे याची कल्पना येते. मुद्दा फक्त मनोज जरांगेंचा आणि त्यांच्या समर्थकांचा नाही, तर या प्रकरणात दोषी असलेल्या राजकीय नेत्यांच्या, सर्व पक्षीय राजकीय नेत्यांचा, पत्रकारांचा, त्याचा देखील आणि याच्यामध्ये काही अशासकीय संस्था या सगळ्या रसद पुरवण्याच्या कामात गुंतल्या होत्या, फेक नॅरेटिव्ह करण्याच्या कामात गुंतल्या होत्या, त्यांचा देखील तितकाच दोष आहे. लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. हे खरं आहे की सरकारची निर्णय प्रक्रिया अतिशय संथ गतीने काम करते. अनेकदा निर्णय घ्यायची इच्छा असली तरी राजकीय परिस्थितीमुळे निर्णय घेता येत नाही. राजकीय परिस्थिती अनुकूल असली तरी घटनेच्या चौकटीत राहण्याचं बंधन असल्यामुळे निर्णय घेता येत नाही. आणि असं असताना केवळ कुरघोडीचं राजकारण करण्यासाठी किंवा देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल असलेल्या आकसापोटी, टोकाच्या द्वेषापोटी किंवा चला करमणूक होते, आपणही त्याच्यात आग लागलेली आहे तेल ओतूया या भावनेने जर गोष्टी केल्या जात असतील तर राजकारणात त्या समजून घेता येतात. पण जेव्हा गोष्टी देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये आणि जिथे अनेक कॉर्पोरेट कंपन्यांची मुख्य कार्यालय आहेत, त्याच्यामध्ये टाटा आहे, याच्यामध्ये रिलायन्स आहे, ज्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय आहे, ज्याच्यामध्ये मंत्रालय आहे, या सगळ्या ठिकाणांपासनं हाकेच्या अंतरावर जर धुडगूस घातला जात असेल आणि या धुडगूस घालण्याच्या प्रवृत्तीचं समर्थन केलं जात असेल की मग महाराष्ट्र मराठी माणसांचा आहे तर मग मराठी माणसं हे करणार कुठे, मुंबई त्यांच्या हक्काची आहे, म्हणजे हक्काची आहे म्हणजे कुठल्याही रस्त्यावर जा, रस्त्यात आंघोळ करा, रस्त्याच्या कडेला शौच करा, महिला पत्रकारांची छेड काढा किंवा त्यांना आपली मुलाखत घ्यायला भाग पाडा, रस्त्यावर फुगडी खेळा, पत्ते खेळा, चेस खेळा, कोलांट्या उड्या मारा, रेल्वे रुळांमध्ये उड्या मारा, वाहतूक अडवा, मरीन ड्राईव्हवर बसा, म्हणजे जीवाची मुंबई करायला मनोज जरांगे उपोषण करायला आले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण त्या उपोषणात सहभागी व्हायचं सोडून जीवाची मुंबई करायला आल्यासारखी प्रवृत्ती जर सर्वत्र दिसत असेल तर त्याचे परिणाम फक्त मुंबईकरांना सहन करावे लागतात नाही, संपूर्ण देशाला त्याचे परिणाम सहन करावे लागतात. आणि ज्या राजकीय नेत्यांनी या सगळ्या गोष्टीला खतपाणी घातलं, कारण नाहीतर मराठवाड्यातनं एवढ्या मोठ्या संख्येने लोक मुंबईत येऊ शकले नसते, त्यांच्यासाठी गाड्या पुरवणं, त्यांच्यासाठी राहायची व्यवस्था करणं, त्यांच्यासाठी जेवायची व्यवस्था करणं, हे माहीत असताना देखील की न्यायालयाने आझाद मैदानात की जे आंदोलनाचं लोकशाहीमध्ये विरोध करणं हा अधिकार आहे, सरकारचा विरोध करणं अधिकार आहे, पण त्याच्यासाठी जी जागा आणि काही हे भाजपा सरकारने निश्चित केलेली नाहीये, पूर्वी काळा घोड्यापर्यंत आंदोलनं जायची, मंत्रालयापर्यंत एका प्रकारे आंदोलनं जायची, पण त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि लोकांना होणारा त्रास लक्षात घेता आझाद मैदान ही जागा निश्चित करण्यात आली. आझाद मैदानात पूर्व परवानगी घेऊन कोणालाही कुठल्याही विषयावर आंदोलन करता येतं आणि त्यामुळे या आंदोलनाला एक दिवसाची मुदत पाच हजार लोक मर्यादा सांगण्यात आली होती. त्याच्यात जर कोणी अशी पळवाट काढत असेल की आम्ही पाच हजार लोक मैदानात आणू आणि पन्नास हजार लोक मैदानाच्या बाहेर उभी करू आणि वर म्हणू की आम्हाला काय अंदाजच नाही, आम्ही फक्त पाच हजार लोक आणलेली आहेत. भाषा अशी करायची की पाच कोटी लोकांना रस्त्यावर उतरवीन, पाच कोटी लोकांना मुंबईला आणीन. आणि याच्यामुळे ज्या लोकांना, सामान्य लोकांना त्रास सहन करावा लागलाय, व्यापार उद्योगावर परिणाम झाला, कारण मुंबई शेवटी महत्त्वाचं बंदर आहे आणि तिकडनं ज्यांना माल पाठवायचा असतो त्याला जर हे शक्य होत नसेल, या सगळ्या परिसरात अनेक हॉस्पिटल्स आहेत, तिथे कोणाचे कोणी नातेवाईक कोणी आजारी असतील, कोणाला तिथे जायचं असेल तरी त्रास. मुंबईचं उच्च न्यायालय तिकडे जायचं असेल तर रस्ते बंद, रेल्वे स्टेशनवर हजारो लोकांची गर्दी, तिथे प्लॅटफॉर्मवर झोपणं, आणि या सगळ्याचं ओंगळ समर्थन म्हाडाजीवी, म्हाडावरनं घरं खाऊन चहा बिस्किटावर समाधान मानणारे पत्रकार आता भाजी भाकरी खाऊन या सगळ्याचं की ही काही जणू क्रांतीच चालू आहे. हा देशात अराजकता पसरवण्याचा कट आहे आणि या कटामध्ये ही लोक मनोज जरांगेंना आणि त्यांच्या सामान्य घरातनं आलेल्या, म्हणून म्हटलं की या सगळ्या आंदोलकांचा याच्यामध्ये दोष नाही, कारण त्यांना मुंबई कशा प्रकारे काम करते, मुंबईत कशा प्रकारची व्यवस्था आहे याची माहिती नाहीये, त्यामुळे त्यांना दोष देता येणार नाही. पण त्यांना इथे आणणं आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला राजकीय उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना याचंही भान राहिलं नाही की अशा प्रकारे देशात अराजकता पसरवण्याने किती मोठं नुकसान होऊ शकतं ते. भारत आज ज्या संक्रमणावस्थेतनं जात आहे, एका प्रकारे आपण अमेरिकेला आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना अंगावर घेतलेलं आहे. हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्या विरुद्ध कोणत्या प्रकारची कट कारस्थानं केली जाऊ शकतात याची कल्पना प्रत्येकाला असायला हवी. बांगलादेशात जी गोष्ट घडली, जगातल्या इतर देशांमध्ये, अरब जगामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या बघून त्यातनं बोध घेणं आवश्यक आहे. भारताच्या वाईटावर जे देश टपलेले आहेत त्यांचं तर या गोष्टींकडे तर बारीक लक्ष असतंच, आणि मुंबई ही त्यांच्या हिटलिस्टवर सगळ्यात जास्त आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचा जर काही गोंधळ मुंबईत घडवून आणला तर त्याची किती जबरदस्त किंमत देशाला चुकवावी लागू शकते याची कल्पना या सगळ्या लोकांना आहे. पण तरी खोट्या बातम्या द्यायच्या म्हणजे आज मला सगळ्यात जास्त धक्का बसला जेव्हा न्यायालयात सरकारने सांगितलं की आम्ही आंदोलकांना पहिल्या दिवसानंतर दोन दिवसाची मुदत आंदोलन करायला मुदतवाढ दिली, आम्ही अशी मुदतवाढ दिलीच नाहीये. मग सगळ्या मराठी टीव्ही चॅनलवर हेडलाईन दाखवत होते की सरकारने आंदोलकांना आंदोलन करायला मुदतवाढ दिलेली आहे, उद्या पण आंदोलन करा, परवा पण आंदोलन करा. म्हणजे हे ते कोणत्या आधारावर बोलत होते हे मला कळलं नाही. कदाचित हे मनोज जरांगेंचे जे प्रतिनिधी असतील त्यांनी अशा प्रकारची परवानगीचं पत्र सरकारला पाठवलं, सरकारने त्याला उत्तर दिलं नाही. ते उत्तर दिलं नाही म्हणजेच ही परवानगी मिळाली अशा थाटात बातम्या पसरवल्या. आजही हा निकाल म्हणजे उच्च न्यायालयाने या गोष्टीवर सुनावणी घेत असतानाही खोट्या बातम्या पसरवणं सुरूच आहे की सरकार जी आर काढायच्या तयारीत आहे. कसला जी आर काढणार? देवेंद्र फडणवीस तर पुण्याला आहेत. पण धादांत्या खोट्या बातम्या पसरवायच्या, लोकांची माथी भडकतील अशी वातावरण निर्मिती करायची, मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध ब्राह्मण, मराठा विरुद्ध इतर, मराठी विरुद्ध परप्रांतीय, की या सगळ्या मुंबईत बसलेल्या परप्रांतीयांना अद्दल घडवू की हा आमचा महाराष्ट्र आहे, आम्ही इथे येऊन काही करू, धुडगूस घालू, ही अशा प्रकारची भाषा समाज माध्यमांवर पत्रकारांकडनं वापरली गेलेली आहे. आंदोलन करायचा सगळ्यांना अधिकार आहे, मुंबईला यायचा सगळ्यांना अधिकार आहे, पण हा धुडगूस घालून, कारण मुंबईची व्यवस्था एका दिवसासाठी जरी बिघडली तरी किती मोठं नुकसान होतं याची कल्पना या सगळ्यांनाही आहे. म्हणून म्हणलं की याच्यामध्ये जरांगेंपेक्षा ज्यांना इथे अराजकता माजवायची आहे अशा या लोकांना उघडं पाडणं आवश्यक आहे.
मुंबई उच्च न्यायालयाने या गोष्टीची दखल घेतली, कारण हल्ली न्यायालयाची भीती वाटते की कारण शेतकरी कायद्यांच्या बाबतीत न्यायालयाची भूमिका होती तशीच भूमिका न्यायालय घेणार तर नाही अशी मनात भीती असणं स्वाभाविक आहे. पण न्यायालयाने या सगळ्याची दखल घेतली. मला आश्चर्य वाटणार नाही यातले काही पत्रकार आता न्यायाधीशांची जात काढतील की ते या जातीचे असल्यामुळे त्यांनी वेगळा निकाल दिला. मला असं वाटतं की हे आपण देशाला कुठे घेऊन चाललोय याचा विचार करणं आवश्यक आहे. सध्याच्या अतिशय अवघडलेल्या परिस्थितीमध्ये जाती जातीतला दुरावा, मतभेद विसरून एकत्र आणणं, आणि केवळ जातच नाही, भाषा असतील, प्रांत असतील, भारतीय म्हणून आणि भारतीय म्हणून नाही तर किमान हिंदू म्हणून एकत्र येण्याची गरज असताना अशा प्रकारे फोडा आणि झोडा ही ब्रिटिशांची नीती वापरून स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न दुर्दैवी आहे. एरवी राजकारणात या सगळ्या गोष्टी चालतात, पण सध्याच्या परिस्थितीत जर कोणी असा विचार करत असेल की असं करून आपण जर आपला झालेला तोटा भरून काढू शकू किंवा एखादा गोष्टचा बदला घेऊ शकू, तर हे चुकीचं आहे. सरकारकडनं ही माझी अपेक्षा आहे, कारण सगळ्या चॅनलवर जर दाखवलं जात असेल की आंदोलन करायला सरकारनी मुदतवाढ दिली आणि सरकारने ती मुदतवाढ दिली नसेल तर सरकारने ही गोष्ट सांगायला कोणते प्रयत्न केले? कारण मीही असं समजून चाललो होतो की सरकारनेच आंदोलन करायला मुदतवाढ दिलेली आहे. आज जेव्हा उच्च न्यायालयात सरकारनी भूमिका सरकारच्या वकिलांनी म्हणजे महाअधिवक्त्यांनी भूमिका घेतली, परवानगी दिलेली नाहीये, तेव्हा मला कळलं की परवानगी दिलेली नाहीये. आणि त्यामुळे अशा या गोष्टी रोखणं आवश्यक आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, इथे दोन कोटी चार कोटी लोकसंख्येची गरज नाहीये. चाळीस पन्नास हजार लोक रस्त्यावर उतरले तरी मुंबई ठप्प करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. काही हजार लोक शहराच्या महत्त्वाच्या ठिकाणी धरणं देऊन बसले तरी शहराची अर्थव्यवस्था ठप्प करण्याची त्याची ताकद आहे. अन्यथा महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, ज्यांना प्रत्येक आमदाराला काही लाख मतदारांनी निवडून दिले, ते आमदार या सगळ्या आंदोलनात त्यांची अवस्था इतकी अवघडल्यासारखी झाली. ज्या प्रकारे मनोज जरांगे या सरकारमधले वरिष्ठ मंत्री देवेंद्र फडणवीसांचं जाऊ द्या, त्यांना तर सवय झाली, म्हणजे अशा प्रकारची टक्के टोमणे खायची, टीका सहन करायची सवय झाली. पण नितेश राणे असतील, चंद्रकांत पाटील असतील, सुप्रिया सुळे असतील, इतर कोणी असतील, म्हणजे जो कोणी विरोधी मत मांडेल त्याच्यावर अतिशय खालच्या भाषेत शिव्या देऊन टीका करायची, हे सगळे लोक देशाच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडून आलेले आहेत. तुमच्यासमोर पर्याय होता निवडणुकांना उभं राहायचं आणि त्या प्रकारची वल्गनाही तुम्ही केली होती की सगळे आम्ही उमेदवार निवडून आणू आणि मग तुम्हाला दाखवू. पण निवडणुकांच्या वेळेला कच खाऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आलाच नाहीत. आणि आता जर अशा प्रकारे ब्लॅकमेलिंगची भाषा होत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे. कारण आता इथे मराठा आंदोलन झालं की तिथे ओबीसी नेते सज्ज आहेच आहेत आणि कुठलंही सरकार असलं तरी त्यांना अशा प्रकारचे निर्णय घेणं अशक्य आहे. लोकशाहीमध्ये पेशन्स किंवा संयम राखणं महत्त्वाचं आहे, कारण शेवटी ज्या देशात आपण राहतो त्या देशाचं हित आपल्याला सर्वोच्च असलं पाहिजे. दुर्दैवाने हे स्थानिक राजकारण, क्षुल्लक राजकारण करता करता या सगळ्याचा विसर पडतोय. ही आपली शोकांतिका आहे, ही आपल्या देशाची एका प्रकारे सगळ्यात मोठी खंत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.